मंत्रालयाचा दुसरा मजला. अन्न व औषध प्रशासन मंत्र्यांच्या कार्यालयातील एका लिपिकाला अँटी corruption ब्युरोनं पन्नास हजारांची लाच घेताना रंगेहात पकडलं. हे प्रकरण साधंसुद्धा नाहीये, कारण यामध्ये थेट राज्याचे कॅबिनेट मंत्री narhari zirwal यांचं नाव चर्चेत आलंय. या प्रकरणानंतर मंत्रालयातील त्यांचं कार्यालय सुद्धा सील झालंय. जर या प्रकरणामध्ये थेट माझं नाव आलं तर मी राजीनामा देईल असं सुद्धा झिरवळ म्हणाले. पण नेमकं काय घडलंय आणि यात खरंच मंत्र्यांचा हात आहे का आणि मंत्रालयातलं लाचखोरीचं रॅकेट नेमकं चालतं कसं, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. मुंबईमध्ये असणाऱ्या मंत्रालयातील मुख्य इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर अन्न व औषध प्रशासन विभाग आहे. लातूरमधील एका मेडिकल दुकानदाराचा परवाना निलंबित करण्यात आला होता. हा परवाना पुन्हा सुरू करण्याचे अधिकार हे संबंधित विभागाच्या मंत्र्यांना असतात. हा परवाना पुन्हा मिळवण्यासाठी मंत्रालयातील लिपिक राजेंद्र ढेरंगे याने पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. शेवटी पस्तीस हजार रुपयांवरती सेटलमेंट झाली, पण तक्रारदाराने एसीबीला आधीच या सगळ्याची कल्पना दिली होती. बारा तारखेला संध्याकाळी सहा वाजून सहा मिनिटांनी जेव्हा ढेरंगे मंत्र्यांच्या कार्यालयामध्ये ही लाचेची रक्कम घेत होते, त्याचवेळी अँटी corruption ब्युरोच्या सहा अधिकाऱ्यांनी झडप घातली आणि त्याला रंगेहात अटक केली. इतकंच नाही तर या कारवाईनंतर एसीबीच्या पथकाने मंत्री narhari zirwal यांचं मंत्रालयातलं कार्यालय सील सुद्धा केलंय. फक्त मंत्रालयच नाही तर आरोपी राजेंद्र ढेरंगे यांच्या घरी जाऊन सुद्धा एसीबीनं शोध मोहीम सुरू केली. या प्रकरणातील सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे आरोपी राजेंद्र ढेरंगे यांनी दिलेला जबाब. सूत्रांनुसार ढेरंगे यांनी कबूल केलंय की त्याने ही अन्न व औषध प्रशासन मंत्री narhari zirwal यांचे खासगी सचिव रामदास गाडे यांच्या सांगण्यावरून ही लाच घेतली होती. पी एस रामदास गाडे सध्या दिल्लीमध्ये आणि त्यांनी आपला या प्रकरणाशी संबंध नसल्याचं म्हटलंय. पण लिपिकाने गाडे यांचं नाव घेतल्यामुळे आता एसीबी त्यांच्या फोनचे रेकॉर्ड्स आणि फाईलची मुवमेंट तपासतात. मंत्रालयातील सीसीटीव्ही फुटेजही तपासले जाण्याची शक्यता आहे. मंत्रालयामध्ये या प्रकरणामुळे खळबळ उडाली. मंत्री narhari zirwal सुद्धा सध्या दिल्लीमध्ये आहेत. माध्यमांशी संवाद साधताना ते काहीशी बचावात्मक भूमिका घेताना दिसले. झिरवळ यांनी सांगितलं की तो कर्मचारी मुळात दुसऱ्या विभागाचा होता आणि तो उसनवारीवर आला होता. त्याने जे केलंय त्याची शिक्षा त्याला मिळेलच आणि जर या लाच प्रकरणाची लिंक माझ्यापर्यंत पोहोचली आणि ते सिद्ध झालं तर मी मंत्रिपदाचा राजीनामा देईन असं सुद्धा झिरवळ म्हणाले. अजित पवार यांच्या जाण्यानंतर सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करण्याची मागणी झिरवळ यांनीच पहिल्यांदा केली होती. त्या प्रकरणाचा वचपा काढण्यासाठी पक्षातल्याच कोणी हा कट रचलाय का असं विचारल्यानंतर सुद्धा त्या प्रकरणाशी याचा संबंध जोडू नये असं झिरवळ म्हणाले. विरोधकांनी मात्र हे प्रकरण चांगलंच उचलून धरलंय. त्यांच्यासाठी तर हे आयतं कोलीतच ठरलंय असं म्हणायला हरकत नाही, कारण यावर संजय राऊत असं म्हणाले की झिरवळ यांचं हे प्रकरण एकदम किरकोळ आहे, माझ्याकडे त्यांची अजून जास्त माहिती आहे. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी याला महाभ्रष्ट महायुती सरकारची कमिशनखोरी असं म्हटलं असून झिरवळ यांच्या हकालपट्टीची मागणी केली. आणि विशेष सांगायचं झालं तर मंत्रालयामध्ये मंत्र्यांच्या दालनामध्ये धाड पडण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी राजेंद्र दर्डा असतील किंवा एकनाथ खडसे असतील यांच्या कार्यकाळातही अशाच कारवाया झाल्या होत्या.
थेट कार्यालयामध्ये छापा पडून अटक होण्याची ही तिसरी मोठी घटना आहे. आता हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की मंत्रालयामध्ये हे रॅकेट नेमकं चालतं कसं. तर मंत्रालयामध्ये काम करणारे दलाल किंवा लिपिक हे सामान्य लोकांच्या संपर्कामध्ये असतात. त्यांना बरोबर माहिती असतं की समोरच्याची कामाची काय गरज आहे, त्याच्यावरून किती पैसे मागायचे हे ठरतं. त्यानंतर येतात मंत्र्यांचे पी आणि पी एस. हे मंत्र्यांचे सर्वात जवळचे लोक असतात आणि खालचे दलाल आणि मंत्री यांच्यामधले ते मध्यस्थ असतात. मंत्र्यांकडून काम कसं करून घ्यायचं ते त्यांना बरोबर माहिती असतं. त्यामुळे बऱ्याच वेळा मंत्र्यांच्या संमतीने किंवा कधी कधी मंत्र्यांना अंधारात ठेवून हे व्यवहार मॅनेज केले जातात आणि जोपर्यंत पैसे पोहोचत नाही तोपर्यंत फाईलवर काहीतरी क्वेरी काढून ती प्रलंबित ठेवली जाते. सरकारने प्रशासनातला भ्रष्टाचार दूर करण्यासाठी ऑनलाईन पद्धती आणल्या खऱ्या, पण जिथे जिथे माणसांचा हस्तक्षेप असतो तिथे पळवाटा शोधल्याच जातात. एका साध्या मेडिकलच्या परवान्यासाठी मंत्रालयामध्ये पस्तीस हजार रुपये मोजावे लागत असतील तर मोठ्या टेंडर्स आणि प्रोजेक्टमध्ये काय होत असेल याची कल्पना न केलेलीच बरी. आता चेंडू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कोर्टामध्ये. झिरवळ यांनी राजीनाम्याचं आव्हान दिलं असलं तरी एसीबीची चौकशी कुठपर्यंत पोहोचते आणि मंत्रालयातील हे रॅकेट खरोखरच मुळापासून उपटून टाकलं जातं का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अजित पवार गटासाठी आणि महायुती सरकारसाठी ही मोठी नामुष्कीची बाब आहे. ज्या मंत्रालयातून राज्याचा कारभार चालतो तिथेच जर खुलेआम लाचखोरी होत असेल तर सामान्य माणसाने दाद कुणाकडे मागायची? तुम्हाला काय वाटतं, मंत्र्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये काय चालतं हे खरंच माहीत नसतं का? कमेंट्समध्ये तुमची मतं नक्की सांगा आणि लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.